मनोज जरांगे सदावरती आला काय तिकड <laughs> जयश्री पाटील पण सोबत येत वाटत तायवाडे नावाचा कुत्रा सोडला मनोज जरांगेच्या मागण्या सरकारनं जर पूर्ण केल्या तर मी महाराष्ट्र पेटून देई मुेश साबळीने गाड्या फोडल्या अटक झाली तास भरा सुटला तास भरा दुसरा तास नाही लागला एक एक दिवस जात होता ज्या पुढाऱ्यांनी पिढ्यान पिढ्या -पीड़ा, मराठ्यांना फसवलं मतदाना करता सगळ्या पक्षाचे आले सगळ्यांनी पाठिंबा दिला तिथं माझं म्हणणं आहे ब राष्ट्रवादीचा मराठ्यांना पाठिंबा आहे काँग्रेसचा पाठिंबा आहे भाजपचा पाठिंबा आहे शिवसेनेचा पाठिंबा आहे मनसेचा पाठिंबा आहे हे पक्ष सांगितले गट तट तर लयच आहेत या सगळ्यांचाच पाठिंबा तर मराठ्यांना तर आरक्षणाचं घोंगडा आणलं कुठं या सगळ्या पक्षांनी मराठ्यांना सांगितलं पाहिजे गद्दारांनो वर्षानुवर्ष तुम्ही मराठ्यांना फसवलं आता मराठा फसणार नाही हा मराठा सगळ्या पक्षाला त्याची त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही सुद्धा सांगतो घाम फुटला घाम सगळ्या पक्षांना लाखो मराठे सराठे अंतर्वालीला येऊ लागले नुसत्या जाती जातीत भांडण लावण्याचं काम केलं सरकारनं मराठ्यांच्या आंदोलनाला गालबोट लागण्यासाठी तो कोण तायवाडे नावाचा कुत्रा सोडला तो तायवाडे म्हणतो मनोज जरांगेच्या मागण्या चा सरकारने पूर्ण करू नये मनोज जरांगेच्या मागण्या सरकारनं जर पूर्ण केल्या तर मी महाराष्ट्र पेटून देईल तुझ्या बापाचा महाराष्ट्र खरे भाडव्या शिवछत्रपतीच्या मावळ्याने रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून तलवारीच्या पात्यावर मरण घेऊन फिरत होते त्यावेळा स्वराज्याची निर्मिती झाली महाराष्ट्र पेटवण्याचा तुला अधिकार नाही स्वतःला स्वयंघोषित ओबीसीचा नेता म्हणून घेतो आणि मला आज कळ आलो तोही मराठा आहे कुणबी मराठा विदर्भातला तोही मराठा आम्ही मराठी तो म्हणतोय मी कुणबी आम्ही म्हणतोय आम्ही कुणबी मग आमच्या मराठवाड्यातला कुणबी मराठ्याचा लढा उभा राहिला विदर्भातला कुणबी मराठ्याचा कुणीतरी सरकारने सोडलेला कुत्रा मराठ्यांच्या विरोधात भुंकतो अरे छत्रपतीचा काळ जे खंडोजी खोपडे होतो ना या छत्रपतींना आड येणारा खंडोजी खोपड्याचे अवलंब हा भवन तायवाडे हे सुद्धा मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो आज मराठ्यांना नेतृत्व मिळालंय चार दोन कुत्रे भुंकल्याने मराठ्यांना काही फरक पडत नाही हत्ती चले बाजार कुत्रे भुके हजार असं कुत्रे भोगल्याने काही फरक पडत नाही मराठ्यांना जो योद्धा मिळाला म्हणून जरांगे पाटला सारखा नेता आणि योद्धा जन्माला येण्याकरता शंभर वर्ष जावी लागतात शंभर वर्षात असा एखादाच व्यक्ती जन्माला येतो तो व्यक्ती जन्माला आला आणि मराठ्यांना नेतृत्व करण्याकरता समोर आला हे तुमचं आमचं भाग्य आहे हीच वेळ आहे बांधवांनो या माणसाला साथ देण्याची हीच वेळ आहे बांधवांनो या माणसाला पाठबळ देण्याची जर जरांगे पाटलाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहिला नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही कारण पुढची पिढी तुम्हाला विचारणार आहे बाबा मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रात मराठ्यांचा इतिहास घडवत होते सराठी अंतर्वालीत लाठ्या काट्या गोळीबार होऊन रक्तरंजित इतिहास मराठ्यांचा घडला होता मनोज जरांगे पाटलाला समर्थन देण्यासाठी गावोगावी जागृती मराठ्यांचे मेळावे होत होते त्यावेळी तुम्ही कुठे होता पुढच्या पिढीने जर तुम्हाला विचारलं तर अभिमानाने सांगता आलं पाहिजे मी त्या आरक्षणाच्या जनजागृती मिळायला सहभागी होतो आणि जरांटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होतो आणि जर तुम्ही आता साथ दिली नाही तर येणाऱ्या काळात तुम्हाला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही दुसरा पर्याय वापरला जाती जातीत जाती भांडण लावण्याचा पण महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीच्या जाती लोकांना वाटतं मराठ्यांना आरक्षण भेटावं सगळ्या जातीचे लोक मराठ्यांच्या सोबत आहे अरे सगळ्या जाती सोबत आहे म्हणून तर बौद्ध समाजाच्या माणसानं जरांगे पाटलाच्या विराट सभेला आपलं रानातील त्या ठिकाणी पिकाची नासधूस करून आंतरवालीतल्या सभेला रान मोकळं करून दिलं सगळ्या जाती सोबत आहे म्हणून तर धनगर समाजाच्या बांधवानं जरांगे पाटलाच्या सभेतला आपलं रान मोकळं करून दिलं अरे जरांगे पाटलाच्या नेतृत्वाला सगळ्यांनी मान्यता दिली म्हणून मुसलमानाची पोरं मराठ्याच्या आंदोलनामध्ये पाणी आणि मोफत नाश्ता वाटत होती अरे सगळ्या जातीच्या लोकांना वाटतं मराठ्यांना आरक्षण भेटावं पण सरकारला वाटत नाही यामुळे जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा तोही डाव फसला मग सरकारनं तिसरा डाव सुरू केला हे मॅनेज होत नाही पैशानं हे भांडत नाही जाती जातीत मग आता यांना कोर्टात चॅलेंज करू आणि कोर्टात भुंकणारा एक कुत्रा सरकारनं मराठ्यांच्या विरोधात सोडला आतापर्यंत सरकारनं कुत्रे सोडले पण आता हा जो कुत्रा सोडला खतरनाक बरं का पिसाळलेला कुत्रा आहे पाहतो एकीकडं बोलतो एकीकडं कमाल आहे भाऊ त्याची त्याचं वर पाहतं बरं का अरे मराठांनो तुम्हाला नाही भेटत आरक्षण तुम्ही मागत असलेलं आरक्षण घटनात्मक चौकटीत बसत नाही काय काय चौकटीत बसत नाही नाही भेटत तुम्हाला आरक्षण मी हे संवैधानिक बोलतोय जबाबदारीने बोलतो अरे हळू बोल जरा बरं बोलण्याचे काही ट्युनिंग असते काही लयबद्धता असते कीर्तनात बोलताना महाराज वेगळी भाषा वापरतात भाषणात वेगळी वापरतात फोनवर बोलताना महाराज वेगळं बोलतात आणि गप्पा मारताना वेगळं बोलतात साहज हां साधं लॉजिक आहे ना यात काही विशेष आहे का तो काही फोनवर तसाच गप्पा मारताना तसाच भासणं तसाच मीडियाला बाईट देतानाही नाही तसाच भाऊ तू वकील झाला कसा हेच आम्हाला कळ ना काय विचित्रपणा आहे महाराज त्याचा ती लय बघा एकाच स्वरात बोलतो महाराज तो रस्व दीर्घ काय मराठी व्याकरण शिकलक नाही भाऊ तू अरे नाही नाही भेटत तुम्हाला आरक्षण अरे भेटणार नाही भेटलं तरी टिकणार नाही आणि त्या स्वतःवरतीने ते चष्मा कुठून आणला मला अजून कळलं नाही भाऊ मी लई जत्रा आणलं बोला आणपणापासून मी जाड्याच्या आईला गेलो मी काळेगावच्या जत्रात दरव काळेगावच्या जत्रात मला चष्मा भेटला नाही आणलाच कुठून काय माहिती काय महाराज काय विचित्र प्रकार ते एल्डिंग करून आणल्यासारखाच्या समाज खोटं नाही बोलत नाही नुसता भुंकण्याचं काम भो मराठी आरक्षण सरकारकडे मागतात आरक्षण मागायचं रे की नाही मराठे ठरवतील द्यायचं की नाही सरकार ठरवेल टिकवायचं की नाही कोर्ट ठरवेल कोर्टाचा सरकारचा मराठ्यांचा हाती संबंध आहे पण तू कशाला विनाकारण भुंकतो मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून वकील म्हणून तुझी नेमणूक केली का तू त्या लायकीचाही नाही तुझी नेमणूक केली नाही मराठ्यांचा तुझा काही संबंध नाही विनाकारण भुंकत असतो ना मग आमच्या मराठ्यांच्या पोरांचा संयम सुटलाव तीन पोरं गेली बा मुंबईत त्याच्या दारापुढं धड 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 खोडल्या ना गाड्या त्याच्या विरोधात बोललो तर पिसाळ्या कुत्र्यासारखा भुंगतो ज्यावेळेस त्याच्या गाड्या फोडल्या वरून आला होतो खाली अरे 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 मनोज जरांगे अटक करा मनोज चौरंग करतो मनोज अटक करा अरे बडव्या तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही या मनोज झरांगे नावाच्या वाघाला काय अटक करशील हे मराठे तुला जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही मंगेश साबळीने गाड्या फोडल्या अटक झाली तास बरा सुटला तास बरा, दुसरा तास नाही लागला या मराठ्याच्या नादाला लागू नको तू काय विचित्र माणसं आहेत महाराज समाजामध्ये आणि या गाड्या फोडल्याचा परिणाम काय झाला आदल्या दिवशी म्हणत मनो होता मनोज जरांगेला अटक करा मोसक्या आवळ्या आणि चौदा तारखेच्या विराट सभेला तू काय म्हटला होता माहिती का मनोज झरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो अरे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहतात पुन्हा गाड्या फोडल्या दुसऱ्या दिवशी काय म्हटलं माहिती लगेच जागेवर आलो ब म्हणे मी जत्रा यासाठी म्हटलो मी गावाकडे जातो आमच्या गावाकडे महादेवाची जत्रा भरते आणि या जत्रेमध्ये देव असतो मनोज जर अंगे सदावरती आला काय तिकडं अरे बाबा विषय बदलतो थांब मी जत्रेत जत्रे जत्रे जातो म्हणे जत्रेत महादेवाचं मंदिर असत जयश्री पाटील पण सोबत येत वाटतं म्हणून मनोजारांगी देव आहे म्हणून मी त्यांना देव म्हटलं जागेवर आला बाबा पर दोन चार दिवस शांत राहिला पण कुत्र्याची शेपूट नळीत घातली तरी चार दिवस शिल्लक शांत राहिला भाऊ पट्ट्या पुन्हा पाचव्या दिवशी मराठा आंदोलनाच्या विरोधात मी हायकोर्टात जाणार बोतूला जिथं जायचं तिथं जाय पण मराठ्यांना आडवा येऊ नको कारण मराठ्यांना आतापर्यंत जो जो आडवा आला त्या सगळ्या भडव्यांना आडवा करण्याचं काम मराठ्यांनी केलेलं आहे त्यामुळे मराठ्यांच्या नादाला लागू नकोस या मराठ्यांना जो कोणी अडवा आला, आला या मराठ्यांनी आतापर्यंत सांगितलंय सरसल तरक्त शिभाची भक्ता आणि कपाळी भगवाटिरा सल तरक्त तडक्कत भक्तानी कपाळी भगवाटीरा आला कोण या वादळा अरे अनाथ कोणी अडवा त्याचा वाजवा आम्ही खूखुला नाद करायचा नाही आमचा नादच खुळा छाती ठोकून सांगतो जगाला शोभाचा मावळा शोभाचा मावळा सदावर ते औरंगजेब नावाच्या बादशहाचे वाट या मराठ्यांनी लावले अफजल खान नावाचा बत्तीस दाताचा बोकट शिवरांना मारण्यासाठी आला त्याचा प्रतापगडाच्या पायथ्याला भर दिवसा कोथळा महाराजांनी काढला शाहिस्ते खानाची गुरमी बोट छाटून चा जिरवली चांगल्या चांगल्या नेस्तो करणारा हा मराठा तुझ्या सरक्याचा नाश करायला वेळ लागणार नाही आता तुझ्या गाड्या फोडल्या मराठ्यांना आडवाला तुलाही फोडायला मराठे मागे पुढे पाहणार नाही हे सुद्धा मी या निमित्तानं मराठा बांधवाच्या साक्षीने सांगतो पिसाळ कुत्र येते जाऊ दे त्याला का जायचे भाकर नेऊन देतो त्या सरकारनं आता मराठ्यांचा विचार केला पाहिजे हे नॅचरल त्याचं माझं वैरच आहे बा बस रे बाबा बस खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाचा लढा आता एका योग्य वळणावर आलेला आहे बांधवांनो गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला तर जा यार तिकडे <laughs> गेले तर सरळ जा दगड घेऊन जाऊ नका ते धार धार, धार ते जास्त भुंकन आता न्याय मराठ्यांना मिळणार आहे फक्त एकच विनंती असेल गड्यांनो मराठा समाज हा लढवय्या समाज आहे आतापर्यंत मराठे लढले अय मंगेश कुठ चालला हा <laughs> आतापर्यंत मराठे हे लढले या मातीसाठी आतापर्यंत मराठे लढले देशासाठी आतापर्यंत मराठे लढले राष्ट्रासाठी आतापर्यंत मराठे लढले धर्मासाठी आतापर्यंत मराठे लढले मातीसाठी पण आता मराठे लढतात जातीसाठी आणि जातीसाठी लढणाऱ्या मराठ्यांना कुणीही आडवे येऊ नका जरांगे पटण्याला कोणत्याही गोष्टीचा लोभ नाहीये एक रुपयाचाही माया जाळ त्यांच्या भोवती फिरत नाहीये एक रुपया ही लोभ त्यांच्या जीवनात कधी त्यांनी केला नाही दहा वर्ष झाले जरांगे पाटलांना मी जवळून पाहतो आहे एक रुपयाची अपेक्षा न करता निरपेक्ष भावनेनं मी काम केलंय मोटरसायकलवर फिरून समाजाचं संघटन केलंय मोटरसायकलवर फिरून समाजाची जागृती वर्षानुवर्ष केली वेळ प्रसंगी स्वतःच्या पोटात अन्नाचा कण नसताना जरांगेपाटील समाजासाठी फिरले ते मी माझ्या डोळ्यानं पाहिले दुसऱ्याची मोटरसायकल घेऊन समाजासाठी जागृती केली ती मी माझ्या डोळ्यानं पाहिले आणि अंगावर फाटके कपडे असताना फक्त समाजाची तवमान घेऊन समाजासाठी फिरले ते मी माझ्या डोळ्यानं पाहिले अरे स्वतःच्या बायकोला वेळ प्रसंगी दुसऱ्याच्या शेतात रोजावे पाठवलं पण समाजाचं इमाने इतबारे बावीस वर्ष काम केले ते मी माझ्या डोळ्यानं पाहिले म्हणून बावीस वर्षानंतर या माणसाचं नाव कुठेतरी नावारूपाला येते सराटी अंतर्वालीत लाठी हल्ला झाला आणि मनोज जरंगे पाटील एका दिवसात महाराष्ट्रात गाजले एवढा सोपा आणि साधा हा प्रवास नाही तर त्या पाठीमागे बावीस वर्ष केलेला संघर्ष बांधवांनो कुणाला सहज पदरात काही मिळत नाही कुछ पाने कुछ पाने केले कुछ खोना पडता असं म्हटलं जातं त्या माणसानं फार मोठा त्याग आपल्या जीवनात केला स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं घरातील चीन तीन चार लेकरं हेच फक्त माझी लेकरं नाहीत तर महाराष्ट्रातील कोट्यवधी मराठ्यांची लेकरं ही माझी लेकरं आहे याच बांधिलकीतून आणि या सामाजिक जाणीवेतून त्या माणसाला बावीस वर्षाचा कार्यकाल आत्तापर्यंत खर्च घातलेला आहे पण जरांगे पाटील आपण आत्तापर्यंत पस्तीस आणि काळ सोडलेलं छत्तीसावं उपोषण केलं आपण आत्तापर्यंत केलेलं समाजासाठीचं योगदान आपण समाजासाठी आत्तापर्यंत केलेला त्याग आपण समाजासाठी निस्वार्थी भावनेनं आत्तापर्यंत दिलेलं योगदान महाराष्ट्रातील मराठा समाज विसरलेला नाही आहे म्हणून तुमचं नेतृत्व मान्य केलं हे मराठे कोटीवाल्याला नाही तर गाठीवाल्याला आणि फाटक्या कपड्याच्या माणसाला सुद्धा नेतृत्व म्हणून मान्य करतात हे तुमच्या माध्यमातून तु जगाला या मराठ्यांनी दाखवून दिलं पण एक सांजल पाटील तुमच्या महाराष्ट्राला गरज आहे तुमच्या महाराष्ट्रातील कोट्यवधी मराठ्यांना गरज आहे तुम्ही या कोथ्यावधी मराठ्यांचे नेते आहात नेतृत्व हा दैवतात या मराठ्यांच्या नेतृत्वाला आमची विनंती असेल आम्हाला या वर्षी आरक्षण मिळायचं पुढच्या वर्षी मिळालं तरी चालेल ते म्हणतात ना दोन जानेवारी द्या दोन जानेवारी म्हणजे दोन हजार चोवीस गेलत ना पुढच्या वर्षीवर पाटील या वर्षी आम्हाला मिळणारं आरक्षण आजच्या वर्षाला मिळालं तरी तरी चालेल पण तुमच्यासारख्या योद्ध्याच्या समाजाला गरज आहे तुम्ही आता उपोषण करू नका तुम्ही आता उपोषण करू नका मराठा बांधव तुम्हाला हात जोडून विनंती करेल इथून पुढे अमरण उपोषण करू नका साक उपोषण सालभर करू तुम्ही सांगाल तर आम्ही माघार घेणार नाही पण पाटील आपण कठोर उपोषण करू नका आपण उपोषण आतापर्यंत छत्तीस केली हेच फार मोठं योगदान आहे इथून पुढे आतापर्यंत तुम्ही गांधीजीच्या मार्गाने अहिंसक मार्गाने उपोषण करत होता आता गांधीजी होऊन जर आम्हाला सरकार न्याय देत नसेल तर आमच्या पोरांना भगतसिंग आता व्हावं लागेल आणि आमच्या पोरांना राजगुरु सुखदेव होऊन या मराठा आरक्षणासाठी क्रांती करावी लागेल हे सुद्धा आम्ही पाटलांना या निमित्तानं सांगतो पाटील ज्यावेळी गांधीवरून न्याय मिळत नाही त्यावेळी सुभाषचंद्र बोस व्हावं लागतं आणि मराठ्यांच्या पोरांवर आता सुभाषचंद्र बोस होण्याची वेळ आलेली आहे सरकारनं जर आमच्या भावनांचा विचार केला नाही सरकार म्हणतं भावनेला कोर्टात महत्व नाही पण आहे ना भावनेला महत्त्व नाही धर्माला महत्त्व नाही श्रद्धेला महत्त्व नाही तुम्ही म्हणता आम्ही म्हणतो दरांगे पाटलावर आमची भावना आहे मग ते म्हणतं कोर्टात भावना चालत नाही मग राजकारणात कशी श्रद्धा आणि भावना चालते हर हर मोदी कसं चालतं तुमची भावना कशी घराघरात तुम्ही पेरता आमच्या मराठ्यांच्या भावनांचा विचार सरकारनं करावा कोण वकील लावायचे ते लावा काय समित्या नेमायच्या ते नेमा तुम्हाला संधी आहे चोवीस डिसेंबरपर्यंतची चोवीस डिसेंबरपर्यंत हा मराठा शांत राहील मराठ्यांच्या नेतृत्वाने दैवताने दिलेला शब्द पाहून मराठे शांत राहतील पण चोवीस नंतर कोणताच मराठा ऐकणार नाही आणि मनोज रांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र पेटून निघाल्याशिवाय ना राहणार नाही त्याच्यानंतर सरकार अजून एक पाऊल उचलायला हो लागलं त्यांचेच लोक पाठवले आणि त्यांच्याच आमदाराचे घरं पेटून दिले त्या गेवराई तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये माजलगावच्या प्रकाश सोळंकीचं घरं जाळलं बीडच्या आमदाराचं संदीप क्षीरसागरचं घरं जाळलं मराठ्यांनी घरं जाळली म्हणे ज्यावेळी पोलिसांचा रिपोर्ट पुढं आला ना दुसऱ्या समाजाची लोकं सापडली त्यात अरे मराठे हे पाठवीत खंजीर खुपसणारे नाही मराठे हे पाठीमागून वार करणारे नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला आगपीटी देता माचीच देता तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात आगी लावण्याचं काम करता आणि मराठ्यांच्या आमदाराला गालबोट लावण्याचं काम करता मराठे कोणाचे बंगले पेटवत नाही तुमचे बंगले पेटवून काय होय प्रसंगाला तुम्हाला पेटवतील मराठे असे बंगले पेटवणारे मराठे नाही तुम्हाला फक्त गावबंदी केली तुमच्या नाकात दम सुटलेला आहे मराठ्यांच्या पोराने प्रत्येक पुढाऱ्याला गावात प्रवेश बंदी केली सांगितलं तुमच्या गावात लावलं बॅनर लावा लावला ना बारा सप्टेंबरला लावला का गावबंदी राजकीय पुढाऱ्याला गावबंदी केली पाहिजे हे बॅनर निवडणुकीपर्यंत ठेवा निवडणुकीच्या अगोदर बॅनर काढू नका राजकीय पुढाऱ्यांना गावात बंदी केली म्हणजे राजकीय पुढाऱ्यावर मराठ्यांच्या पोरांनी केलेले उपकार आहे उपकार कसे त्यांना गावात येणं बंदी केली हे उपकार झाले मराठ्यांच्या पोराने उपकार केले म्हणून गावात येणं बंद केलं त्यामुळे मराठ्यांचे पोरं उपकार करायचे बंद करतील ना या पुढाऱ्यांना घराच्या बाहेरसुद्धा त्यांच्या निघू द्यायची नाही ती वेळ पुढाऱ्यावर येऊ नये असं वाटत असेल तर सरकारच्या सर्व पक्षाच्या विरोधी पक्षातल्या सगळ्याच नेत्यांनी एकत्र बसा गळ्यात गडे घाला आणि आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा असे तुम्ही विरोधातले सत्तेत जाता आणि सत्तेतले विरोधात जाता विचार जुळत नाही तरी युवती करता आणि आघाडी करता इकडच्या तिकडं पाळता सकाळच्या पाच पाचला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होता मागच्या वेळेला उपमुख्यमंत्रीपद असंवैधानिक होतं म्हणणारे कधी कधी राज्याला उपमुख्यमंत्रीच नाही कधी कधी दोन दोन उपमुख्यमंत्री हे सगळं तुम्ही करता असं करत असताना कधीतरी तडजोड तर करा आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर घ्या मराठ्यांची लेकरं मरायला लागली हे तुम्हाला आता विचार करावा लागेल एकमेकाला दोष देऊ नका तुम्ही सगळे एकाच माळीचे म्हणे सगळे पक्ष एकाच माळीचे म्हणे माझा एक मित्र पर्व म्हणे महाराज पाचवी बोटं सारखे नसतेत म्हटलं पाची बोटं सारखे नसतात पण ही म्हण आणि हा दृष्टांत पुढाऱ्याला लागवत नाही पुढारी आणि पक्ष पाचिट सारखे नसते असं जर तू म्हटलं असलं म्हटलं जय हे पुढारी पाच बोट सारखे नसतात पण जेव्हा खायचं असतं ना ते पाच एकत्र होते हे पुढारी अशा पद्धतीचे आहेत म्हणून कोणत्याही पक्षाच्या पुढाऱ्याच्या पाठीमागा आता पडू नका आतापर्यंत त्या पुढाऱ्यांना सांगा बाबा आमच्या माय बापाचं आम्ही ऐकलं नाही पण तुमचं ऐकलं शेतातले काम सोडून दिले घरातले काम सोडून दिले तुमच्या मागे पक्षाचा झेंडा घेऊन फिरलो आता आमच्यावर वेळ आली तुम्ही घराचे दरवाजे बंद करता ऐका कोणत्याही पक्षाच्या पाठीमाग आरक्षण भेटेपर्यंत फिरू नका त्यांना सांगा आता फक्त एकच मिशन आणि मराठा आरक्षण जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत चुलीत गेले पक्ष चुलीत गेले नेते तोपर्यंत एकच मिशन मराठा आरक्षण आणि तोपर्यंत त्यांना सांगा आमचा नेता एकच मनोज रांगे पाटील ते सांगतील तेच धोरण आणि ते, ते बांधतील तेच तोरण त्यांच्या शब्दावरती आंदोलनाची दोन पुढची दिशा ठरणार आहे तरी एवढं सांगून एखादा पुढारी आलाच म्हटलं धर माझा झेंडा पक्ष आता तुझ्या हातात झेंडा हातात घ्यायला नाही म्हणायचं नाही पोर पुढारी पक्षाचा झेंडा घेऊन आला तर झेंडा हातात घ्यायचा बर का झेंडा हातात घ्यायचा उलटा करायचा आणि तो दांडा घेऊन त्याच्या मागे लागायचं हराम किती दिवस फसवतो रे आम्हाला आत्तापर्यंत हेच काम आम्ही तुमचे केले दहा दहा पिढ्याची संपत्ती पुरे जेवढी तुम् तुम्ही कमवून ठेवली आणि आमच्यावर लढायची वेळ आली तरी तुम्ही विचार करत नाही म्हणून आता आपल्याला एकत्र एक यावं लागणार आहे एकत्र जसा मराठा समाज आला एकत्र आला राहिले साहिले सगळे एकत्र यायचं आहे एकीची वज्रमोट दाखवायची आहे सरकार आपल्याला आरक्षण देणार शंभर टक्के देणार जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे पाटलांनी आजच घोषणा केली बा राहिलेल्या गावाचे दौरे मी करणार पुन्हा यांच्या झोपा उडाल्या हे आपल्या मतदारसंघात येतो का येणार येणार प्रत्येकाची वेळ येणार तुमच्या प्रत्येकाची वेळ येणार आणि प्रत्येकाच्या छाताडावर मराठी बसणार एकेकाचं -एक सुरू झालेलं आहे म्हणून याच्या पाठीमाग अनेक सरकार आली कोणत्या सरकारनं मराठ्यांचा न्याय दिला नाही पन्नास पंचावन्न वर्षात राज्यात ज्यांनी सत्ता गाजवली या काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना मराठ्यांचा फोळका कधी आला नाही भारतीय जनता पार्टीनं तो लाट घेऊन आला बाबा भाई और बहिण मय तुम्ही आजादी दूंगा। तुम मुझो खून दो मैं तुम्ही आजादी दूंगा तुका का महात्मा गांधी का बाबा तुका सुभाषचंद्र बोस आहे त्या दाढीवाल्या बाबाच्या भाषणाला भुलून देशामध्ये राजकीय क्षेत्रात परिवर्तनाची लाट आली त्या बाबानं सांगितलं हिंदू खतरेने हे लगेच आम्ही जय श्रीराम म्हणून हिंदू खत्रे म्हणून मोदी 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 हर हर मोदी घर घर मोदी नमो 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 शिवछत्रपतीचा साथ आम्ही महाराज लोकांनी तुमचं कसं सांगू आमच्या महाराज लोकांनी राम कृष्ण हरी जप करायला सुरू मोदीचा जप केला हो दोन वर्ष महाराज लोकांनी कीर्तनात राम कृष्ण हरी सोडून देऊन मोदीचा प्रचार केला हो आणि ज्यावेळी मोदी साहेब तुम्ही मोदी लाट तयार करत होता महाराष्ट्रातील मराठ्यांची लेकरं तुमचा प्रचार करत होते त्यावेळी महाराष्ट्रातील मराठी हिंदू होते आणि आता आमच्या मराठ्यांच्या गरीब पोरांना आरक्षण मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आता आम्ही हिंदू नाहीत का म्हणजे फक्त मराठ्यांच्या पोरांचा कार्यकर्ता म्हणून पक्षवाडीसाठी वापर तुम्ही करून घेतला पण मराठ्यांची लेकर आज आत्महत्या करतायत आरक्षणासाठी त्यामुळे मराठी लेकरांच्या या हिंदू मराठ्यांच्या लेकरांच्या आत्महत्या होत असताना सुद्धा तुम्हाला दिल्लीतून एक शब्दही हे मराठ्यांसाठी बोलायला वाटत नाही या मराठ्यांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं हे मराठी तुम्हाला डोक्यावर खाली अपटायला सुद्धा मागा पुढे पाहणार नाही हे सुद्धा मी या निमित्ताने सांगतो ते दाढीवाले बाबा शिर्डीत आले एखादा शब्द मराठ्या बाजून बोलायचा जरांगे पाटलाची धावती भेट तरी घ्यायची आपल्या तासभराच्या भाषणात एखादा शब्द आरक्षणाबद्दल बोलायचं काहीच बोलले नाही पोरांनो वर्षानुवर्ष ज्यांचा आम्ही गुलामी केली त्या सगळ्या नेत्यांनी आमचा वापर केला त्या सगळ्यांनी आपली घरं बंद केलेली आहे आता आपल्यासाठी आपला गरिबाचा वाली रस्त्यावर उतरलेला आहे येशीच्या बंगल्यात आणि येशीच्या गाडीत बसून शेतात काबार कष्ट करणाऱ्या शेतकरी मायबापाच्या लेकराचं त्या भावना एशीतल्या लोकांना कळणार नाही गरिबाच्या भावना गरीबालाच कळतात याच जाणिवेतून आपला गरीबाचा योद्धा आता तयार झाला आणि मनोज जरांगे पाटील नावाचा असा योद्धा आता मराठ्यांना मिळाला ना भूतो ना, ना भविष्यती छत्रपती शिवरायानंतर मराठ्यांना एकत्र करण्याचं काम कोणी केलं असेल तर फक्त मनोज जरांगे पाटलांनी हे सुद्धा विसरता नये बरं हे मनोज जरांगेच्या नेतृत्वाखाली कोट्यवधी मराठे एकत्र येतात सरकारनं अनेक पर्याय वापरले पहिला पर्याय वापरला पर आहे मनोज जरांगेंना आपण मॅनेज करू हा काय दोन एकर एकरवाला माणूस आहे फाटक्या कपड्याचा माणूस आहे आया माणसाला आपण मॅनेज करू मॅनेज करण्याचा प्रयत्न केला कोपऱ्यात चला म्हणे बाजूला त्यांनी सांगितलं कोपऱ्या कपड्यात येत नसतो कानातही कुजबूज करू देत नसतो सगळ्यांना माघारी पाठवलं पर्याय फसला हा योद्धा मॅनेज होत नाही चांगले चांगले चाणक्य त्या ठिकाणी आले उपोषण सोडायला आमच्या योद्ध्याने ऐकलं नाही दुसरा पर्याय वापरला जाती जातीत भांडण लावायचा त्याचं क कारण समोर आलं पुरानो त्याच दिवशी ज्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री येणार होते त्या दिवशी सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला होता त्या व्हिडिओमध्ये तीन माणसं होते एक ठाण्याचे काका होते दुसरे बारामतीचे दादा होते आणि तिसरे नागपूरचे मामा होते कळलं तुम्हाला ठाण्याचे दाडीवाले शिंदे काका बारामतीचे चकाचक दाढी करून आलेले अजित दादा आणि नागपूरचे देवेंद्र मामा तिघे आरक्षणासंदर्भात चर्चा करायला चालले होते सहज बोलत चालले होते बिचारे आणि जी माणसं सहज बोलतात ना ते शब्द पोटातले असतात आणि जे ठरवून बोललं जातं ना ते शब्द ओठातले असतात मान्य आहे ना तुम्हाला ठरवून बोललं की शब्द पोटातले ठरवून बोललं की ओठातले सहज बोललं की पोटातले हे तिघे आरक्षणाच्या संदर्भात पत्रकार परिषद घ्यायला चालले आणि चर्चा करत चालले होते तेवढ्यात काका म्हणतात आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि निघून जायचं लगेच दादा म्हटले यस लगेच मामा म्हंटले माईक चालू आहे काका दादा मामाचा हळूच बोललेला संवाद माईक मध्ये रेकॉर्ड झाला आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठ्याच्या मोबाईलमध्ये पोहोचला आणि याच व्हिडिओने एवढी दहशत तयार झाली राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाय लावून माघारी पडावं लागलं ही मराठ्यांच्या एकीच्या वज्रमुठीची ताकद आहे आता त्यांनी पुन्हा शब्द दिला तुम्हाला आरक्षण देऊ साहेब आरक्षण द्यावंच लागेल तुम्हाला तुमच्या छाताळावर बसून मराठी घेणारे पण जर नाही दिलं तुम्ही जसं म्हटलं मी बोलून मोकळं होऊ येणाऱ्या निवडणुकीपर्यंत तुम्ही आरक्षण देऊ नका येणाऱ्या निवडणुकीत तुमच्या सगळ्या पक्षाला हे मराठी कोणून मोकळं झाल्याशिवाय राहणार नाही ना हे सुद्धा मी या निमित्त